सांगितलंस तर आटीची आटी अंडे तुला. आणि पुन्हा काय म्हणलं, आणि कशाचे हे जर सांगितलंस तर कोंबडी बी तुलाच. काय म्हणलं, कशाचे हे जर सांगितलंस तर कोंबडी बी तुला. मग तरी बी ते काय म्हणतं, थोडा टाइम लागेल. काय म्हणलं, थोडा टाइम लागेल. इठेल इठेल इठेल. शाळात गुरुजी होते एका, आणि गुरुजीनं काय केलं, उन्हाळा दिवस होता आणि लागलं पोळाया. मग पोळायला लागल्याच्या नंतर शर्ट काढला अंगावर आणि झोपले बंगाट वर्गात. मग आता तिथं आलं मोठं पथक, मोठे साहेब, आणि त्यांनी जर उलीशी बी चूक दिसली, केर बी दिसला शाळा नोकरी जाते गुरुजीची. मग साहेब आल्याच्या नंतर लेकर आरडायले ना, साहेब आले साहेब आले. आणि साहेब तर दारात आले ना, तटकुनी उठलं गुरुजी, केला हात वरी, लेकरा ओ ह्याला बॉडी म्हणतात. काय म्हणले, ह्याला बॉडी म्हणते. ह्यो हात वरी केला, म्हणले लेकरा ओ ह्याला कोपूर म्हणते. पुन्हा म्हणले लेकरा हो ह्याला मनगट म्हणतात. ते साहेब हपकलं ना, इतक्या शाळा फिरलो म्हणला, पण असा शिकवणारा गुरुजी कुठे भेटला नाही. कपडे काढून शिकवतोय गुरुजी. काय लेकरा ह्याला काळजी वाटत असेल, ह्यो लेकरांनी काहीतरी सर्विसलाच लावणार. जो काय पुरस्कार द्यायचा ते ह्याच गुरुजीला. आंधळ्याची वरात आणि बाहेरच्या घरात इठल विठ्ठल विठ्ठल. महाराज काल एका गावात कीर्तनाला गेलो आणि तिथं पाहुणे होते, पाहुणे होते आपली पाहुणे. मग पाहुणीच्या पोराचं लय म्हणायचे, पोराचं लग्न आहे, पोराचं लग्न झालं, पोराचं लग्न. मग दारात बसलेली होती, म्हणलं आकाबाई काय चालू आहे सुनाचं? म्हणल्या बरं आहे ना. मग बरं आहे म्हणले असं, म्हणलं बरं आहे का सून? काय सांगू महाराज म्हणले, तुम्ही विचारू नाही मी सांगू नाही. मला म्हणलं काहीतरी बेकार दिसते या. म्हणलं नाही, मी तुमचा आणि तुम्ही माझे कानात सांगा. काय सांगू म्हणली, लईच माझ्या पप्प्याचं वाईट आहे ना. म्हणलं काय झालं? सून बाजाच्या खाली उतरतच नाही. माझा पप्प्या भाकरी बी थापतोय, माझा पप्प्या भांडे बी घासतोय, आणि माझा पप्प्या पाणी बी भरतोय म्हणले. मग दम धरला दम धरला, म्हणलं आकाबाई गेल्या वर्षी आपल्या दिदीचं बी लग्न झाले, बरे का? आणि काय सांगू महाराज बाई म्हणली तुम्हाला, दिदीचं लग्न म्हणल्यास पोरीचा लय आनंद. काय सांगू म्हणली, मी म्हणलं जावाय बरं का? काय सांगू म्हणली, माझ्या जावायचं कौतुक, माझ्या आकाबाईला बाजाच्या खालीच उतरू देत नाही. काय म्हणली?
आकाबाईला बाजाच्या खालीच उतरू येत नाही. म्हणलं इतकं चांगलं आहे का? म्हणजे 2 वर्ष झालं लग्नाला, आकाबाई म्हणली कोटच्या खालीच उतरत नाही. वावरातलं बी बघतोय आणि घरातलं बी सगळं बघतोय. मग म्हणलं तसंच असतंय, तिकडं आकाबाईचं इकडं सुनबाईचं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बिभीषण रामाला शरण गेला. आता बऱ्याच जागेवर उरपाट अभ्यास काय म्हणते, बिभीषण चांगला होता, रामाला शरण गेला. बघा रावणाचा भाऊ होता, रावण किती कपटी होता आणि बिभीषण किती चांगला होता. पण ते रामाच्या हितासाठी गेलता का स्वतःच्या हितासाठी? हो, स्वतःच्या हितासाठी गेलता. तो ज्ञानिक होता, त्याला माहित होतं रावणाचं आणि रामाचं जर लागलं तर आपल्याला लंका फुकट मिळेल. तो इतका चतुर होता, तो रामाला जाऊन भेटला, रामाला जाऊन भेटला. मग तिथं गेल्याच्या नंतर रामानं गंध केला आणि लावला बिभीषणाला. म्हणला तुला लंका दिली. मारुती म्हणला तो आलताच त्याच्यासाठी, लंका दिली म्हणजे काय? मारुतीच ओळखीत होता बिभीषणाला फक्त बरं का. मग ह्यांची बैठक, माणसं फुटल्याशिवाय उजरत नाही बरं का, माणसं फुटल्याशिवाय सुधरत नाहीत. ते फुटले बाबा फुटले ना, मग फुटले. मग ह्यांनी बैठक घेतली संध्याकाळी, इंद्रजिताला मारायची लक्ष, इंद्रजित ह्याला बिभीषणाला सगळं माहित होतं. तुम्हाला सांगतो म्हणला असा बरंच नाही इंद्रजित, त्याला मारा असा माणूस लागतो म्हणला, 14 वर्ष अन्न नाही खाल्लेला आणि पत्नी असून विषय सुख न घेतलेला असा माणूस लागतो म्हणला इंद्रजिताला मारा. आणि ते तुमच्यातच आहे म्हणला, कोण? रामन लक्ष्मण, तुम्ही दोघंच आहेत म्हणला. बघा आपल्याला तीनच माणसापासून धोका आहे, भाऊबंद, पाहुणे रावळे आणि मित्र. मग इंद्रजिताचा कोण होता? बिभीषण चुलता. मग बघा चुलत्यानं मिटिंग घेतली पुतण्याला मारायची. कोणी घेतली? चुलत्यानं मिटिंग घेतली पुतण्याला मारायची. मग मिटिंग सक्सेस झाली, मिटिंग सक्सेस झाली. म्हणला पुन्हा एक म्हणला बिभीषण तिकून इंद्रजितानं बाणाला हात लावायच्या आधी तुम्ही बाण सोडला पाहिजे म्हणला, तरच खरं नाही तर तुमच्या दोघांचं बी काही खरं नाही म्हणला, बाणच इतका जबर आहे. लागले युद्ध. तिकून इंद्रजितानं बाणाला हात लावायच्या टायमाला एकूण लक्ष्मणानं बाण सोडला, खुब्यातूनच हात उडला, खुब्यातून हात उडला आणि जाऊन पडला लंकामध्ये. मग लंकामध्ये जाऊन पडल्याच्या नंतर ते घेतलं ना सुलोचनानं हात, मग ते बोट लागले चाळवाय. सुलोचना पतिव्रता होती, सुलोचना पतिव्रता होती, ते बोट लागले असे चाळवाय. मग त्या बोटाची जिला साळा कडली तिला पतिव्रता म्हणतात. तिनं काय केलं, पेन मोराचा पप्प होतं पेन आणि कागद हातात दिला. तुम्ही काय करा म्हणले, तुमचा कोणी घात केला त्याच्यावर सांगा. कशा जिला बोटाची साळा कळली तिला पतिव्रता म्हणतात. आता आजकाल काय आका नवरा उभा आहे पुढं, आका चहा करू का म्हणते, मग का राखेल पाहिजे ती काय? काय म्हणते, चहा करू का? अक्का नवरा उभा, अक्का नवरा आंघोळीहून आलाय आणि म्हणते काय चहा द्यायचा काय? मग का सकाळी सकाळी उतारा देते का? उतारा देते का? जिला बोटाची शाळा कळली तिला पतिव्रता म्हणतात. तिने पेन आणि वही दिला, मग त्याच्यावर लिहिलं, तुझ्या माहेरच्याने महाघात केला म्हणला. काय म्हणला? तुझ्या माहेरच्याने महाघात केला. तसाच हात पदराखाली घातला आणि गेली रावणाक. रावणाक गेली, म्हणली मामाश्री मी माझ्या नवऱ्याचा घात करणाऱ्याचा बदला घ्यायला चाललाय म्हणली. बरं का, काय म्हणली? नवऱ्याचा घात करणाऱ्याचा बदला घ्यायला चालली. मग रावण काय म्हणला, तू मला काय विचारायला लागलीस? तू या नवऱ्याचा घात करणाऱ्याचा बदला घ्यायला चाललीस ना, तू मला काय विचारायला लागलीस? ते म्हणली पतिव्रताचा धर्म आहे म्हणली, मोठ्याचा आज्ञा घेणं. काय म्हणली? मोठ्याची आज्ञा घेणं पतिव्रताचा धर्म आहे म्हणली, तू जाऊ शकतीस म्हणला. पण ती पुढे चाली फी मधले लय असते फितवाया, मधले मधले म्हणले अरे तुला काय येड लागले काय? म्हणला काय झालं? म्हणला त्या रामाची सीता तू या ताब्यात आहे, तू ही सून चालली बदला घ्या, येड लागलं काय जाऊ दे नको म्हणला. उद्या जर रामाचं मन फिरलं ते म्हणला माझी बायको आणून देईन तुझी सून नेत.
हा.
पण तेव्हा काय म्हणला रावण, ऐका तुम्ही येडे आहेत म्हणला, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे, ज्या राज्यात लक्ष्मणासारखा बाहू आहे आणि ज्या राज्यात सीतामायासारखी स्त्री, त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होऊ शकत नाही म्हणला. काय म्हणला? त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होऊ शकत नाही. दुश्मनाला सुद्धा रावण चांगलं म्हणत होता. रावण इतका पापी नव्हता, बऱ्याच जागा उरपाट आव्या झाला. मंडळ जरी मी त्याला प्रश्न विचारला होता, तुम्हाला बायका किती येतात? मग त्यानं सांगितलं 80,000. 80,000 म्हणल्यास पुन्हा विचारलं त्यातली आवडती कोणची? त्यानं मान खाली घातली. मान खाली घातली की म्हणला, मंडोदरी म्हणली मान खाली घालू नका, आवडती कोणची सांगा. ग बसली. बरं म्हणले तुम्ही आवडती बी सांगू नका, तुम्ही रामाची सीता का आणली?
येडे वाकडे
रामाची सीता का आणली? मग रामाची सीता का आणली म्हणल्यास पुन्हा विचारलं, बरं तुम्ही खाली मान घालायला आणली तर आणली, तुम्ही तुमची इच्छा का पूर्ण केली नाही?
12 वाजता इथं.
मग ते लागला बोलाय ते यादाच्या गप्पा, येईन म्हणला मारुती येईन म्हणला आकाश मार्गाने असं तसं लंका जाईन त्याची भीती ना असं तसं. ती म्हणली तसली यादाच्या गप्पा मायापाशी हाणू नका म्हणली, मला सत्य सांगा. एक तर रामाची सीता आणली आणली ते आणली, तुम्ही तुमची इच्छा का पूर्ण केली नाही? तो काय म्हणला, आज म्हणला मला एकादश आहे. रावण एकादश धरीत होता, एकादश अख्खी लंका सोन्याची होती पण त्याला एकादश धरीत होता. आपल्या चडी नाही आला तरी पुढल्याला म्हणतो फाडून टाकीन, फाडून टाकीन. अरे मग ही कोण शिवीन?
कोणची तसं एखाद्या म्हणला मी खोटं बोलत नाही. ऐक म्हणला मंडोदरे, सीता माझ्या ताब्यात आहे म्हणला, माझी इच्छा मी आज बी पूर्ण केली असती, उद्या बी केली असती, काल बी केली असती, आज बी करू शकतो आणि उद्या बी करू शकतो. पण ज्या टायमाला म्हणला गोसाईचं रूप घेऊन सीताला आणा गेलो तेव्हा झोपडीच्या दारात उभा राहून माय भिक्षा वाढ म्हणलं होता आणि माय या शब्दाला कलंक लागू द्यायचा ना म्हणला. अभंगाचं चौथं.
तुका म्हणे मज करू त्यांची सेवा. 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 तरी माझ्या दैवा पार नाही. तरी माझ्या दैवा पार नाही. कोळी कन्या पुत्र होती रे सात्विक. कोळी कन्या पुत्र होती रे सात्विक. कोळी कन्या पुत्र होती रे सात्विक. कोळी कन्या पुत्र होती रे सात्विक.
नवरा बायको होते महाराज, दोन नवरा बायको होते आणि त्यांच्या देखता एक वानर लागलं झाडावर यांगा. ती म्हणली बघा तुम्हाला यांगा येतंय का म्हणली, ते वानर कसं झाडावर यांगत या. मग त्यानं काय केलं, रागच आला, त्यानं 15 दी काय केलं, हेच केली, टर्निंगच केली आणि म्हणला मला झाडावर यांगा येतंय. म्हणजे यांगा बरं यांगला झाडावर. म्हणला वानरात तुझ्यात काय फरक आहे? ऐका, हे चार चरणाचा हा अभंग येड्या वाकड्या शब्दात सोडवण्याचा प्रयत्न केला. जर काही चुकला असेल तर आई वडिलाच्या अंतकरणातून माफ करा आणि जर काही चांगला असेल तर घेऊन जा.
ज्ञानेश्वर माऊली.
विठोबा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
कोणी येडे वाकुळे उत्तरे देवा महाराज तुमची
नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
अपराध अपराध महाराज तुमची
तुका म्हणे ज्ञानेश्वरा रका पायापशी करा.
अपराध अपराध महाराज तुमची
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम.